Shivsena Dasara Melava हा लोकांसाठी नवीन नाही, कितीतरी वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. आधी ती बाळासाहेब ठाकरेंनी चालू केली, त्यांनी ती पुढे नेली आणि आता उद्धव ठाकरे दसऱ्याच्या दिवशी शिवाजी पार्कात मेळावा घेतात, लोकांना प्रबोधन करतात. पण या मेळाव्यावर मागच्या काही वर्षात खूप राजकारण झालं. शिंदे बाहेर पडल्यानंतर खूप मोठं राजकारण झालं. शिंदेंनी आधी क्लेम केला की त्यांची शिवसेना आहे, त्यामुळे दसरा मेळावा तेच घेणार. पण तसं न होता शिवाजी पार्क हे ठाकरेंना मिळालं आणि शिंदेना दुसरीकडे आपली सोय करावी लागली. ते राजकारण संपता संपता यावर्षी परत त्याच्यावर एक मोठं राजकारण होत आहे. आता भाजपचे केशव उपाध्याय जे स्पोक्स पर्सन आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की ठाकरेंनी हा मेळावा न करता त्याचे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना वाटावेत, शेतकऱ्यांची मदत करावी. जी अतिवृष्टी झाली ज्याच्यामुळे जे नुकसान झालं त्यात ठाकरेंनी हातभार लावावा. आता उपाध्याय असं का म्हणाले हे आपण समजून घेतलं पाहिजे. सध्या ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत, ते वेगवेगळ्या शेतात जाऊन लोकांना भेटतायत, गावात जात आहेत आणि ते सरकारपुढे असं मागणी करतायत की हे जे शेतकरी आहेत त्यांची सरकारने भरघोस मदत करावी, त्यांना या संकटातून बाहेर काढावं. याच्यातच कुठेतरी हे थोडंसं राजकारण चालू आहे असं दिसतंय. दुसरीकडे मात्र शिंदे याच्यावर जास्त बोलत नाहीयेत. शिंदे आझाद मैदानावर आपला मेळावा घेतील अशी सध्या शक्यता आहे. पण मेळाव्याच्या दिवशी मेळाव्याच्या भाषणात मात्र हे दोन्ही नेते एकमेकांवर टोप डागणार याच्यात काही शंका नाही. आता ते काय बोलतात काय होतं हे आपण बघूच. पण या सगळ्या वादात संजय राऊतांनी देखील उडी घेतलेली आहे. त्यांना ज्यावेळेस विचारलं की केशव उपाध्याय असं म्हणतात, त्यावर बोलताना संजय राऊत आपल्या स्टाईलमध्ये म्हणाले की आम्हाला उधारीच्या ज्ञानाची गरज नाहीये. असे मेळावे हे लोकांना प्रबोधन करण्यासाठी असतात, लोकांना दिशा दाखवण्यासाठी असतात आणि येणारा शिवसेनेचा मेळावा देखील लोकांना पुढे नेण्यासाठी मदत करेल, त्यांना एक वेगळी दिशा दाखवेल, महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण देईल असं देखील ते म्हणाले. आता नेमकं मेळाव्यात काय होतं, ठाकरे कुणावर तोफ टाकतात आणि एकनाथ शिंदे त्यांना कसं काउंटर करतात हे आपण नक्कीच बघू, त्याच्यावर व्हिडिओ देखील करू. पण एक मात्र निश्चित, मेळावा होण्याआधीच त्याच्यावर खूप राजकारण ऑलरेडी झालेलं आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.